लेण्या तर आपण सगळीकडे पाहत राहतो. भारतामध्ये असे कैक सारे ठिकाणे का जिथं आपण लेण्या पाहतो, परंतु अप्रतिम अशा लेण्या जर बघायच्या असतील ना तर त्या पाहायच्या फक्त Badami मध्ये. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Jagdiesh Gaikwad आणि आपण बघत आहात माझं यूट्यूब चॅनल. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Badami ची सर्व माहिती देण्याचा प्रयत्न करेल. Badami ला कसं पोहोचायचं, कुठं राहायचं आणि Badami मध्ये असाल तर कसं फिरायचं. तर संपूर्ण व्हिडिओ अवश्य बघा. व्हिडिओ बघून आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. दक्षिण भारत. दक्षिण भारत म्हटले की डोळ्यासमोर येतात उंचच्या उंच शिखरे असलेली पुरातन मंदिरे, भव्य वास्तुकला, मस्त समुद्रकिनारे आणि महत्त्वाचं इडली, डोसा, उत्तप्पा असं मस्त साऊथ इंडियन जेवण. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत दक्षिण भारताची सफर. सुंदर ठिकाणे, सुंदर मंदिरे, सुंदर समुद्रकिनारे तुम्ही कमी खर्चात कमी दिवसात कशा तऱ्हेने फिरू शकतात ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. यात आपण 3 राज्य कव्हर करणार आहोत. 1 कर्नाटक, 2 आंध्र, 3 तामिळनाडू. आपल्या प्रवासाची सुरुवात आपण करणार आहोत कर्नाटकमधून. कर्नाटकमधील विजयपूर, हम्पी, Badami, गडद अशी महत्त्वाची ठिकाणे, तसेच पुढे आंध्रमधील तिरुपती बालाजी मंदिर, कालहस्ती, तामिळनाडूमध्ये प्रवास गेल्यावर तेथील महत्त्वाची पंचमहाभूत मंदिरे, नवग्रह मंदिरे, मदुराई, आपलं ज्योतिर्लिंग महत्त्वाचं रामेश्वरम आणि प्रवासाचा शेवट आपला होईल तो भारताचं शेवटचं टोक म्हणजे कन्याकुमारी. तर हा संपूर्ण प्रवास आपण संपूर्ण यात्रा कशा रीतीने कमी खर्चात करू शकतात हे संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. संपूर्ण व्हिडिओ बघून आवडल्यास नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा व ही माहिती आपल्या इतर मित्रांसमवेत जास्तीत जास्त शेअर करा. तर सुरू करूया आपला प्रवास. दक्षिण भारताची सफर करताना आपण फिरत आहोत कर्नाटक. कर्नाटकमध्ये आपण विजयपूर पाहिलं. मागील व्हिडिओमध्ये आपण Badami मध्ये कसं पोहोचायचं, Badami चं बस स्टँड, Badami मधील 4 लेण्या, Badami मधील अगस्त्य तलाव, भूतनाथ मंदिर, अप्पर शिवालय, लोअर शिवालय इथपर्यंत माहिती मी संपूर्ण मागील व्हिडिओ दिली. या व्हिडिओमध्ये आपण आता Badami पासून जाणार आहोत Aihole, पट्टडक्कल हे हेरिटेज मंदिरं आपण कशा रीतीने जाऊ शकतो, त्या मंदिरांची माहिती काय हे संपूर्ण आपण पाहून पुन्हा Badami ला येऊन Badami पासून गडदला आपण जाणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ अवश्य बघा. सुरू करूया Badami चा भाग.
तर बरोबर 6:30 वाजता आपण हॉटेलमधून निघालो आणि संपूर्ण साईट सीन करून आपण आता पोहोचलोय Badami बस स्टेशनवर. आता इथून आपल्याला पकडायची आहे पट्टडक्कल नाही तर ऐहोळीची जी कोणती बस अवेलेबल असेल ती बस आपण पकडू आणि त्या बसने आपण जाऊ पट्टडक्कलला नाही तर ऐहोळेला. प्रॉब्लेम काय आहे माहिती आहे का, मी कालच तुम्हाला दाखवलं, इथं सगळं आहे ना कन्नडमधून लिहिलेलं असतं. फक्त हा जो बोर्ड आहे हा इंग्लिशमध्ये आहे, बाकी सगळं कन्नडमध्येच लिहिलेलं असतं. तर आपण आता इथं विचारपूस करू आणि पकडूया बस पट्टडक्कलची. Badami बस स्टेशनवर आता मला सांगितलं 3 नंबरवरून जी बस जाती ती पट्टडक्कल. तर आता विचारपूस करावी लागेल. हे बघा असे बोर्ड आहे, This bus going to Pattadakal हे हां, which is Pattadakal. तर हे 4 नंबर आहे Pattadakal बस इधर आएगी, अभी आएगी. ओके ओके, 3 हे ओके ओके. आता हे म्हणाले ह्या गाडीवाल्यांना विचारून पाहू आपण. हा भाईजे पट्टडक्कल, पट्टडक्कल विचारल्याशिवाय पर्याय नाही, कारण की सगळे बोर्ड कन्नडमधून लिहिलेले आहे. तर मग आता पाहू, वाट पाहू आणि मग जाऊ आपण पट्टडक्कलला. फायनली हे बघा ही बस आहे गुडूर. ॲक्च्युली जर तुम्हाला पट्टडक्कल जायचं असेल ना तर गुडूर बसमध्ये बसायचं आणि गुडूरवरून तुम्ही पट्टडक्कलला जाऊ शकाल. असं काही Badami चं बस स्टँड पाहू आता परत किती वाजता येऊ आपण. 10:52 वाजलेले. बघूया बस तर फुल भरलेली, जागा होती का नाही होत don't know, बघू आता. Okay, thank you. <laughs> हा बघा, उतरलो आपण. किती वाजता? 11 वाजता बस चालू झाली होती. 11 वाजून 40 मिनिटांनी आपण उतरलो आहे आणि बरोबर जिथं उतरलो ना त्याच्याच समोर तिकीट काउंटर आहे आणि तिथूनच पट्टडक्कलचं जी साईट सीन आहे ते सुरू होऊ शकते. त्याच्यामुळं मी शक्यतो प्रेफर करेल तुम्हाला का बदामीवरून बस घ्या, बसने इथं या. कुठं रिक्षाला एवढे पैसे खर्च करता, जर असेल तर करा, या पुढेही फिरा. तर चला तिकीट घेऊ आपण आणि पाहूया आता पट्टडक्कलचा साईट सीन कसे कोणते कोणते मंदिर आहे ते बघू आपण. कर्नाटकमध्ये दुपारचे मंदिरं पाहत जर फिरत असाल ना तर कॅप आणि सनग्लासेस आवर्जून आपल्याबरोबर ठेवा. ही झाली पहिली माहिती. दुसरी माहिती, कर्नाटकमध्ये जेव्हा जेव्हा वर्ल्ड हेरिटेज साईट तुम्ही पाहायला जाल तेव्हा तेव्हा सर्व तिकीट्स तुम्हाला ऑनलाईन काढावे लागतील. ऑफलाईन तुमचे 10-5 रुपये जास्त जातात, ऑफलाईन पण निघतात, पण शक्यतो ऑनलाईन काढलं ना मग ते जेव्हा आपण एंट्री करतो तिथं स्कॅन होतं आणि मग आपल्याला एंट्री मिळते. त्याच्यामुळं तुमचं नेट बॅलेन्स आणि तुमचा UPI ID, तुमचा बँक बॅलेन्स हा आवर्जून बरोबर ठेवा. व्हिडिओग्राफीमध्ये अलाउड नाही, ड्रोन अलाउड नाही, ट्रायपॉड जो असतो तो अलाउड नसतो मध्ये, अशा रीतीने. परंतु जे ऑनलाईन तिकीट आहे ना त्याच्यामध्ये वेळ फार जातो, त्याच्यामुळे शक्यतो पटकन ऑफलाईन तिकीट काढून पटकन करा. आता मी कालपासून विजापूरमध्ये, नंतर मग काल बदामीमध्ये आलो. बदामीमधले जे हेरिटेज साईट्स आहे ते फिरतोय, सगळीकडे तिकिटे ही ऑनलाईन करतोय आपण. तर आपण आलेलो आहे आता पट्टडक्कलमध्ये आणि पट्टडक्कलमधले जो 9 मंदिराचा कॉम्प्लेक्स आहे तो आपण संपूर्ण डिस्कवर करण्याचा, बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर यापुढील माहिती आता संपूर्ण पट्टडक्कलची सुरू करूया. पहिले 3 मंदिरांचा कॉम्प्लेक्स आपण बघूया. मल्लिकार्जुन मंदिर, गलगनाथ मंदिर, संगमेश्वर मंदिर. हे जे लाईनशीर जे 3 मंदिर आपल्याला दिसत आहे तेच आपण आता सुरुवात करूया बघण्यासाठी. सर्वात पहिलं मंदिर आपण पाहतोय ते काड सिद्धेश्वर मंदिर आणि मंदिरात आपण दर्शन घ्यायला जाऊ. वा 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 वा, छान आणि सुंदर असं शिवलिंगाची प्रतिमा आपण बघतोय. वरती शिवपार्वतींचे शिल्प इथं कोरण्यात आलेले आहे आणि ज्याप्रमाणे आपण भूतनाथ मंदिरामध्ये जी पिंड पाहिली त्याचप्रमाणे ही पिंड इथं आपण बघतोय, परंतु जे खंडित झालेली पिंड आहे त्या नव्याने बसवण्यात आलेली आहे. हा जो खालचा पाय आहे तो आधीच आहे आणि ही पिंड मात्र नव्याने इथं स्थापन करण्यात आलेली आहे. हे पाहतोय आपण समोर हे जंबुलिंग मंदिर आणि जंबुलिंग मंदिराच्याच वरती हे शिल्प मी तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा, हे जंबुलिंग मंदिराच्याच पुढचं जे हे मंदिर आपण पाहतोय हे गलगनाथ मंदिर. सुंदर असं नक्षीकाम मंदिरावर दिसत.
गलगनाथ मंदिराचा वैशिष्ट्यपूर्ण भाग म्हणजे याचे प्रमाणबद्ध आणि अजूनही सुस्थितीत असलेले शिखर. शिखर उंच आणि वक्राकार असून त्यावर मोठ्या आकाराचा कळस आणि अमलक आहे. शुकनासीची पडझड थोडी झालेली आहे. मंदिराची रचना पाहता 8व्या शतकाच्या पूर्वार्धात ही वास्तू बांधली गेली असावी असा अंदाज व्यक्त करण्यात येतो. जॉर्ज मिशेल या तज्ज्ञाच्या मते गलगनाथ मंदिर म्हणजे आंध्र प्रदेशातील अलामपूर येथल्या स्वर्गब्रह्मा नावाचं जे मंदिर आहे, जे 689 इसवी सनमध्ये बांधलेले, त्या मंदिराची हुबेहूब प्रतिकृती समजली जाते.
संगमेश्वर मंदिरातले शिवलिंग देखील इथं खंडित आपण पाहतोय. प्रवेशद्वारावर दोन द्वारपालांची प्रतिकृती बघण्यास मिळते आणि हे खांब पहा तुम्ही, खांबांवरचं हे नक्षीकाम आणि सुंदर अशा नक्काशा इथं आपल्याला पाहायला मिळतात संगमेश्वर मंदिरामध्ये. आणि संगमेश्वर मंदिराच्याच बाहेर हा जो नंदी आहे हा एकदमच पूर्ण डॅमेज झालेला आहे इथं. आता इथून आपण पुढे जाऊ ते विरूपाक्ष मंदिर आणि पापनाथ मंदिर.
Pattadakal वास्तुसमूहातील या मंदिरांमधील विरूपाक्ष, मल्लिकार्जुन आणि संगमेश्वर ही मंदिरे द्रविड वास्तुशैलीत बांधलेली. प्रामुख्याने विरूपाक्ष हे एकमेव मंदिर असं आहे का संपूर्ण पट्टडक्कलमध्ये त्याचे आज पूजन केलं जातं आणि हे सर्वात मोठं आणि मुख्य मंदिर समजलं जातं. इसवी सन 740च्या सुमारास अनिवारीचारी गुंड नावाच्या वास्तुविशारदाने या मंदिराची रचना केली. हा वास्तुविशारद पल्लव देशातील असल्याने विरूपाक्ष मंदिर म्हणजे द्रविड वास्तुशैली आणि स्थानिक वास्तुशैली यांचे मिश्रण आहे. मंदिराच्या रचनेवर कांचीपुरमच्या कैलासनाथ मंदिराचा प्रभाव जाणवतो. वास्तूची लांबी 224 फूट तर रुंदी 105 फूट असून 5 स्तरांच्या चौथऱ्यावर हे बांधण्यात आले आहे. मंडप आणि गर्भगृहाच्या भिंतींना प्रक्षेपणे आहेत, ज्यामुळे कोनाडे तयार झाले आहेत. त्यामुळे शैव आणि वैष्णव देवता काही ठिकाणी जाळीदार नक्षी असलेल्या खिडक्या कोरलेल्या आहेत. गर्भगृहावर 3 मजली शंकूच्या आकाराचे द्रविड विमान असून त्यावर चौकोनी शिखर आणि कळस आहे. अंतराळावर मोठ्या आकाराची शुकनासी आहे, त्यामुळे मंदिर दुरून देखील दृष्टीस पडते. हे मंदिर 9व्या शतकात बांधलेल्या मंदिरांपैकी सर्वात उंच मंदिर आहे. त्याच्या फरसबंदीपासून कळसापर्यंतची उंची सुमारे 57 फूट आहे.
बदामीवरून पट्टडक्कलला गेल्यावर पट्टडक्कलच्या या मंदिर समूहामध्ये विरूपाक्ष मंदिराचं अवश्य दर्शन घ्या. विरूपाक्ष मंदिरासमोरच महानंदीची स्थापना केलेली आहे. त्या महानंदींभोवती सुंदर असे नक्षीकाम असलेले खांब आहे आणि महानंदीचं दर्शन करूनच आपण विरूपाक्ष मंदिरातलं महाशिवलिंगाचं दर्शन देखील करतो. विरूपाक्ष मंदिराचं दर्शन करूनच आपण पुढे जातो ते मल्लिकार्जुन मंदिराचं दर्शन करायला.
हे बघा, मल्लिकार्जुन मंदिरमध्ये आलेलो आहे आपण आणि मल्लिकार्जुन मंदिरासमोर हे नंदीचा भग्न अवशेष आपण पाहतोय आणि समोर आपण जातोय आता पाहायला ते मल्लिकार्जुन मंदिर. पट्टडक्कलमध्ये हा मंदिर समूह खरोखर उल्लेखनीय आणि खूप मस्त असा आहे. ज्याप्रमाणे विरूपाक्ष मंदिरमध्ये जे आपण नक्षीदार डिझाईनदार खांब पाहिले, त्याचप्रमाणे मल्लिकार्जुनमधले हे खांब पहा तुम्ही, एकदम बारीक असं नक्षीकाम इथं केलेलं आहे आणि खूप सुंदर असे हे सर्व खांब आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. ज्याप्रमाणे आपण खजुराहोच्या मंदिरांमध्ये देखील खांब पाहिले तसंच, फक्त विशेष एवढंच काही इथं मात्र पूजा अर्चना होत नाही. चला आपण पिंडीचं दर्शन घेऊ आतमध्ये जाऊन. ओके, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. आणि सर्वात शेवटी जेव्हा आपण बाहेर जायला निघतो तेव्हा आपण बघतो ते काशी विश्वेश्वर मंदिर. हे बघा, सर्वात सुंदर कळस जो आपल्याला दिसून येतो ना सर्व मंदिरांमध्ये, तो काशी विश्वेश्वर मंदिराचा. नंदीची प्रतिमा आपण इथं पाहतोय आणि सर्व मंदिरांची माहिती इथं बोर्डांवर दिलेलीच आहे. इथं देखील महान असं शिवलिंग आपण पाहतो. तर अशा रीतीने आपण आता पट्टडक्कलचे मंदिर संपूर्ण पाहिलेले. इथून आता ऐहोळेला कसं जायचं तोच एक प्रश्न होता, परंतु आपले मित्र मला इथं भेटले. आपका क्या नाम?
मेघराज.
मेघराज. आपका नाम?
मोहम्मद साहिल.
मोहम्मद साहिल. मेघराज और अपने मोहम्मद भाई हे आपने मला इथं भेटले आणि ते मला बोलले ते का आम्ही सुद्धा ऐहोळेला चाललेलो आहे, तर तुम्ही याल का आमच्याबरोबर? म्हटलं ट्रिपल सिटी तर अलाव करतील का, पोलिस वगैरे कोणी पकडलं वगैरे तर? ते म्हणे आम्ही इथलेच आहे, आम्ही लोकल इथले, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही चला म्हणे आमच्याबरोबर. मग आता त्यांच्याबरोबरच आपण जाऊ ऐहोळेला. कितना किलोमीटर यहाँ से Aihole?
इतने से 5 किलोमीटर.
हां, 7-8, 7 ते 8 किलोमीटर Eihole.
5 नहीं, 7-8 किलोमीटर, 7-8 किलोमीटर.
Eihole पाहू, मग ऐहोळेवरून पुन्हा पट्टडक्कलला येऊ आणि पट्टडक्कलवरून बदामीला जाऊ. आप आए हो महाराष्ट्र कभी?
नहीं भाई, नहीं.
नहीं?
वो ये है.
हां, बीड, हो बीड जालना.
बीड से आए.
<laughs> बीडमध्ये आलेले ते.
वो आया है वो. बीड, सोलापूर.
बीड, सोलापूर, हा पंढरपूर. <laughs> तुळजापूर. तुळजापूर, ओके.
वो भाई पर ड्यूटी करते हैं वो.
अच्छा अच्छा अच्छा. तर चला जाऊ आपण आपल्या मित्रांसमवेत Aihole पाहू. पट्टडक्कलला आले आणि मंदिरं पाहून जर दुपार होत असेल, तुम्हाला भूक लागली असेल तर इथं बाहेर खानावळ देखील आहे. बघा इथं ही खानावळ देखील आहे. इथं तुम्हाला रोट्या, राईस वगैरे मिळून जाईल पण ऐहोळेला. ओके, तर फायनली आपण आलेलो आहे मित्रांनो आपल्या ऐहोळेमध्ये. ऐहोळेमध्ये ॲक्च्युली हे जे मंदिर आहे ना, हे बघा, हे दुर्गा मंदिर लिहिलेलं आहे, पण ह्या मंदिराचं नाव खरं दुर्ग मंदिर आहे. म्हणजे एका उंचावर बसलेलं असं मंदिर असं नाव आहे, परंतु दुर्ग मंदिराचंच दुर्गा मंदिर असं नाव झालं. आणि आपल्या मित्रांच्या समवेत आलो मी इथं. तिकीट पण मला लागलं नाही, म्हणे माझे मित्र आहे आणि त्यांचे मित्र होते, त्याच्यामुळे तिकिटाचे पैसे लागले नाही. मध्ये एंट्री मिळाली, फक्त बॅग मला बाहेर ठेवावी लागली. आणि अशा रीतीने आपण आता ऐहोळेमध्ये पोहोचलो. ऐहोळेमध्ये पोहोचल्यावर आपण सर्वात आधी पाहतो ते दुर्गा मंदिर, आणि दुर्गा मंदिरमध्येच आपण आता व्हिजिट करू. इथं सुंदर आणि एकदम कलात्मक असं दुर्गा मंदिर.
ऐहोळेमधलं प्रसिद्ध मंदिर जर कोणतं असेल तर ते दुर्गा मंदिर. दुर्गा मंदिर हे इतकं सुरेख असं नक्षीकामातलं ऐहोळेमधील मंदिर आहे ना, का दुर्गा मंदिर हे सर्वात प्रसिद्ध आणि संशोधन केलेलं मंदिर आहे. त्याचं नाव थोडं दिशाभूल करणारे आहे, कारण मंदिराचं नाव दुर्गा देवीच्या नावावर नाही आहे. सुरुवातीला हे मंदिर हिंदू देवता सूर्य आणि विष्णू यांना समर्पित होते. सुरुवातीच्या विद्वानांनी हे मंदिर 5व्या शतकातील असल्याचे सांगितले होते, परंतु त्यानंतर आणि नंतर 6व्या शतकाच्या उत्तरार्धात आणि 8व्या शतकाच्या सुरुवातीच्या काळात असल्याचे सुधारित करण्यात आले. दुर्गा मंदिर, ज्याला किल्ला मंदिर म्हणूनही ओळखले जाते, ते सुस्थितीत आहे आणि त्यात एक आदिस्थान आणि एक बुरुज आहे. आदिस्थानाची रचना उत्तम प्रकारे केली आहे आणि मंदिराभोवती एक खांब असलेला कॉरिडोर जो संपूर्ण मंदिराभोवती फिरतो असा कॉरिडोर आपण पाहतोय. मंदिराच्या कॉरिडॉरमध्ये फिरताना बॅक साईडलाच आपल्याला देवी मातेची एक प्रतिमा दिसून येते आणि त्याच प्रतिमेमुळं ह्या मंदिराला दुर्गा मंदिर असं नाव पडण्यात आले असावे.
त्याचबरोबर भगवान विष्णूंची देखील प्रतिमा आपल्याला दिसून येते आणि खांबांवरील हे अप्रतिम नक्षीकाम पाहून खरोखर आपल्याला कल्पना येते की त्या काळात ही कलाकृती कशा रीतीने उभारली गेली असेल आणि त्याच्यामुळं ऐहोळेमधील हे प्रसिद्ध दुर्गा मंदिर आपण प्रत्येकाने येऊन पाहावे.
आपल्याला आहे ना मित्रांनो, ज्या ज्या ठिकाणी आपण मंदिरं पाहतोय ना त्या त्या ठिकाणी आपल्याला पाण्याचं कुंड हे दिसतंच आहे. त्या काळी चालुक्य राजवंशांनी ज्या काही मंदिरांचं निर्माण केलेलं आहे ना ते पाण्याच्या ठिकाणीच. Badami मध्ये आपण सकाळी गुहा पाहून सुरुवात केली, तिथल्या गुफा पाहिल्यानंतर भूतनाथ मंदिरापाशी गेलो, तिथं देखील अगस्त्य तलावाचं निर्माण केलेले आहे. जिथं जिथं मंदिरांचा हा कॉम्प्लेक्स आपण पाहतो ना तिथं तिथं पाण्याचा संग्रह हा आपल्याला अवश्य पाहायला मिळतो. ॲक्च्युली हे ना हे लाडखान मंदिराचं कॉम्प्लेक्स आहे पूर्ण, त्या मंदिरापासून आपण सुरुवात केली.
दुर्गा मंदिराजवळच असलेलं लाडखान मंदिर आपण पाहत आहोत. आता लाडखान मंदिर वेगवेगळ्या प्रकारे सुमारे ते 6व्या ते 8व्या शतकात असल्याचं मानलं जातं. या मंदिराचं नाव आदिलशाही सुलतानाच्या नेतृत्वाखालील एका मुस्लिम सेनापतीच्या नावावरून ठेवण्यात आले आहे, म्हणून मंदिराचं नाव लाडखान असं आहे. हे मंदिर बांधल्यानंतर सुमारे 1000 वर्षांनी येथे थोड्या काळासाठी तो राहिला होता. त्याने या भागात आपल्या लष्करी मोहिमेची योजना आखण्यासाठीच याचा वापर केला. लाडखान मंदिरात दोन शिवलिंगासारखे मंडप आहेत. मुखमंडप आणि सभामंडप ही या मंडपांची नावे आहेत. मुखमंडप हा 12 खांबांनी आधारलेला आहे, तर सभामंडप दोन समकेंद्रित चौरस खांबांनी आधारलेला आहे. मंदिरात जाळीदार शैलीच्या खिडक्या आणि फुलांनी सजवलेल्या नमुन्यातील कोरीव भिंती आहेत. मंदिराचे नाव लाडखान एका सेनापतीच्या नावावरून ठेवण्यात आलेले आहे. Aihole हे प्रसिद्ध मध्ययुगीन अय्याहोल व्यापारी संघाचे मुख्यालय होते, त्याच्यामुळेच याचं नाव Aihole असं पडलं गेलेलं आहे. आणि असं म्हटलं जातं का इसवी सन 634 मध्ये हे बांधले गेले होते आणि हे एक प्रामुख्याने महत्त्वाचे व्यावसायिक केंद्र होते. ऐहोळेमध्ये आपण जे मंदिर पाहिलं त्या मंदिरांशिवाय अजून देखील बरीच सारे मंदिर आहे. ऐहोळेमध्ये सुमारे 70 मंदिर आहे आणि याच्यामधले सर्वात महत्त्वाचे मंदिर आपण जे पाहिले ते म्हणजे दुर्गा मंदिर आणि लाडखान मंदिर.
ऐहोळेचे जेवढे सर्व काही हेरिटेज साईट्स आहे ना, ते एकाच ठिकाणी, म्हणजे हाच ऐहोळेचा बस स्टॉप आहे आणि इथंच हे सर्व मंदिर कॉम्प्लेक्स आहे. दुर्ग मंदिर, लाडखान मंदिर हे सर्व इथंच आहे. आणि इथंच मला आता लिफ्ट घेऊन मी पूर्ण मंदिरं पाहिले. आता बाहेर आलेलो आहे आणि बस पकडायची असेल ऐहोळेवरून आपल्याला पुढं Badami जाण्यासाठी तर मग इथंच थांबावं लागेल. हा चौक आहे इथला, हा गुडकड जाणारा एक रस्ता आहे आणि एक दुसऱ्या शहरात जाणारा रस्ता आहे. तर Badami ची बस आता 2 वाजेची इथे येईल आणि मग मी जाईल आता इथून Badami ला. तर ऐहोळेचा आणि पट्टडक्कलचा व्हिडिओ मी इथे एंड करतो आणि आता इथून पुढे व्हिडिओ राहील आपला तो गडकचा. आपल्याला Badami वरून आपली बॅग घेऊन गडकची बस पकडायची आणि गडककडं जायचं आहे त्रिकुटेश्वर मंदिर पाहण्यासाठी. तर Aihole, पट्टडक्कल ऐहोळेचा हा व्हिडिओ पाहून आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आता पुढं जाऊ आपण गडककडं, आधी Badami आणि मग गडक.